मी आत्ता चाकावरच्या हॉटेलवरती आहे. एवढी स्वच्छ हॉटेल रूम नाही तर बस आहे. मला प्रवास करायला खूप आवडतो, पण मला बसचा प्रवास बिलकुल आवडत नाही, कारण एकतर त्या उशिरा येतात, स्वच्छ नसतात, अतिशय सुमार ढाब्यावर खायला थांबतात आणि तिथले खराब वॉशरूम. पण मी आज बसने जाणार आहे, कारण मला कळलं की zing bus या सगळ्यांपेक्षा वेगळी आहे, त्यामुळे मी स्वतः चेक करून हे बघणार आहे. मला सांगितलं की सात वाजेपर्यंत बस स्टँड वरती या, सात दहा वाजेपर्यंत बस येईल. मी आता झिंग बसच्या पुणे नागपूर बसनी प्रवास करणार आहे. यांचं असं म्हणणं आहे की ही भारतातली पहिली सेव्हन स्टार बस आहे. चला बघूया. कुठल्याही प्रवासात गाडी वेळेवर सुटली की निम्मे पैसे तिथेच वसूल होतात. आत गेल्या गेल्या स्वच्छ बेडशीट बघून खूपच चांगलं वाटलं. बॅग ठेवली, मिळालेलं welcome kit लगेच उघडून बघितलं. हो, काहीतरी स्नॅक्स दिसत आहेत. माझा बिस्किट आहे. फ्रेश होण्यासाठी कम्प्लिटली फ्लाईट सारखे वेट टिश्यूज आहेत, टूथब्रश आणि टूथपेस्ट. बाकी सोयी पण चांगल्या होत्या. मुख्य म्हणजे लाईट आणि चार्जिंग पॉइंट काम करत होते. त्यानंतर मिळालेला खाऊ संपवला आणि मस्तपैकी जेवायची सोय व्हायला पाहिजे. अर्थात बसमध्येच जेवणाची सोय झाली सुद्धा. बस जिथे थांबतात तिथे अजिबात खायला चांगलं मिळत नाही आणि इथे डायरेक्ट फ्रुट्स, एवढं सात्विक, क्या बात आहे. फ्रुट्स, पोळी भाजी, डाळ, राईस, स्वीट असं प्रॉपर जेवण आलं आणि खरंच सांगतो, जेवण उत्तम होतं. प्रवासात जसं साधं कमी मसालेदार आपल्याला हवं असतं, अगदी तशीच चव. यांनी वॉशरूमसाठी पण गाडी चांगल्या ठिकाणी थांबवली. अर्थात तिथे शूट करायला परवानगी नव्हती. खूपच निवांत आणि रिलॅक्सिंग एक्सपिरियन्स आहे हा. आता मी मस्त ताणून देणार आहे. बाय the way, तुम्ही पण झिंग बसचं तिकीट लवकर बुक करा. स्टोरीमध्ये लिंक दिलेली आहे. Good night.